सार्थ श्री दासबोध दशक सोळावा दहावा समास गुणभूत निरूपण. श्रीराम समर्थ. पंचभूते चाले जग, पंचभूतांसी लगबग, पंचभूते गेलिया मग काय आहे. श्रोता वक्तयास बोले, भूतांचे महिमे वाढविले आणि त्रिगुण कोठे गेले सांगा स्वामी. अंतरात्मा पाचवे भूत, त्रिगुण तयाचे अंगभूत, सावध करुनिया चित्त बरे पहा. भूत म्हणजे तितुके जाते, त्रिगुण जात्यात आले, तितुके न मूळ खंडले आशंकेचे. भूता वेगळे काही नाही, भूत जाते सर्वही, का वेगळे एक नाही घडेची ना. आत्म्याचे नि झाला पवन, पवनाचे न प्रगटे अग्न, अग्निपासून जीवन ऐसे बोलते. जीवन अवघे डबाबिले, ते रवी मंडळे आळले, वन्ही वायोचे न झाले भूमंडळ. वन्ही वायो रवी नसता तरी होते उदंड शीतळता, ते शीतळतेमध्ये उष्णता येणे न्याय. अवघे वर्मसी वर्म केले तरीच एवढे फापावले, देह मात्र तितुके झाले वर्मा करिता. अवघे शीतळची असते तरी प्राणी मात्र मरोनी जाते, अवघ्या उष्णेची करपते सकळ काही. भूमंडळ आळून गोठले ते रविकिरणे वाळून गेले, मग सहजची देवे रचिले उपायास. म्हणून केला पर्जन्य काळ, थंड झाले भूमंडळ, पुढे उष्ण काही शीतळ शीतकाळ जाणा. शीतकाळे कष्टले लोक, करपून गेले वृक्षाधिक, म्हणून पुढे कौतुक उष्ण काळास. त्याही मध्ये प्रातःकाळ, माध्यान काळ, सायंकाळ, शीतकाळ, उष्णकाळ निर्माण केले. ऐसे कामागेक केले, विलेने मस्त लाविले, हेणे करिता जगले प्राणी मात्र. नाना रसे रोग कठीण म्हणून औषधी केल्या निर्माण, परंतु सृष्टीचे विवरण कळले पाहिजे. देह मूळ रक्तरेत, त्या पाचे होती दात, ऐसीच भूमंडळी प्रचित नाना रत्नांची. सकळांसी मूळ जीवन बांधा, जीवने चाले सकळ धंदा, जीवने विण हरी गोविंदा प्राणी कैचे. जीवनाचे मुक्ता फळ शुक्रासारखे सुढाळ, हिरे माणके इंद्रनीळ ते जळे झाले. महिमा कोणाचा सांगावा, झाला कर्दमुची आघवा, वेगळ वेगळू निवडावा कोण्या प्रकारे. परंतु बोलले काही एक मनास कळावया विवेक, जनामध्ये तार्किक लोक समजती आघवे. आघवे समजले हे घडेना, शास्त्रा शास्त्रांसी पडेना, अनुमाने निश्चय होईना काही एक.
अगाध गुण भगवंताचे शेष वर्णून शके वाचे वेदविधी तेही कासे देवे विण. आत्मा राम सकळा पाळी अवघे त्रैलोक्य सांभाळी तया एके विण धुळी होय सरुद्रांची. जेथे आत्मा राम नाही तेथे उरो न शके काही त्रैलोक्यचे प्राणी सर्वही प्रेतरूपी. आत्मा नसता येती मरणे आत्म्याविण कैसे जिणे बरा विवेक समजणे अंतर्यामी. समजणे जे विवेकाचे तेही आत्म्याविण कैचे कोणे एक जगदीशाचे भजन करावे. उपासना प्रगट झाली तरी हे विचारणा कळली या कारणे पाहिजे केली विचारणा देवाची. उपासनेचा मोठा आश्रयो उपासने विण निराश्रयो उदंड केले तरी तो जयो प्राप्त नाही. समर्थाची नाही पाठी तयास भलताच कुटी या कारणे उठाउठी भजन करावे. भजन साधन अभ्यास येणे पाविजे परलोकास दास म्हणे हा विश्वास धरिला पाहिजे. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे गुणभूत निरूपण नाम समास दहावा. श्रीराम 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 श्रीराम.